समाज म्हणून आपलं किती अधपतन झालंय या संदर्भातील ही पुढची बातमी आहे. Nagpur मध्ये एका काळी जादू करणाऱ्या भोंदू बाबानं महिलेला अश्लील व्हिडिओ दाखवत अश्लील कृत्य केले. या भोंदू बाबावरती गुन्हा दाखल झालाय. हबीबुल्ला मलिक उर्फ मामा असं आरोपी भोंदू बाबाचं नाव आहे. तो मूळचा पश्चिम बंगाल इथला आहे, पण मागच्या वीस वर्षांपासून Nagpur मध्ये वास्तव्य करतोय. तिकडे Nashik च्या मुक्तिधाम मंदिरासमोर अतिशय हृदयद्रावक अशी घटना घडली. आई आणि तिची गरोदर मुलगी रस्ता ओलांडत असताना एका भरधाव ट्रकनं त्यांना चिरडलं. या भीषण अपघातामध्ये पन्नास वर्षीय आईचा जागीच मृत्यू झाला, तर तिच्या गरोदर मुलीचा आणि बाळाचा सुद्धा मृत्यू झाला. तर संभाजीनगरमध्ये गृहपाठ केला नाही म्हणून शिक्षकानं विद्यार्थ्याला अमानुष मारहाण केली. या प्रकरणी शिक्षकावरती गुन्हा दाखल झालाय. या शिक्षकानं विद्यार्थ्याच्या मांडीवर, पार्श्वभागावर लाकडी दांड्यानं अमानुष मारहाण केली. मारहाण इतकी अमानुष होती की विद्यार्थ्याच्या अंगावरती अक्षरशः मोठमोठाले वळ उमटले आहेत. हे दृश्य आपण बघतोय Nagpur, Nashik आणि संभाजीनगर या तीन ठिकाणी घडलेल्या या घटना आहेत. अश्लील कृत्य करणारा बाबा Nagpur आत समोर आलेला आहे, तर तिकडे Nashik मध्ये एका अपघातामध्ये गरोदर महिला आणि तिच्या आईचाही मृत्यू झालाय. तर तिकडे संभा संभाजीनगरमध्ये एका विद्यार्थ्याला शिक्षकाकडनं अमानुष अशी मारहाण करण्यात आली आहे.